हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुम्हाला दाखवणार आहे प्रिंटच्या साड्या, जे लग्नाच्या हिशोबाने डेली यूज साठी पण आहे, लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी पण आहे आणि कोणी पार्टी वेअरच्या हिशोबाने पण हे करणार. कमी प्राइस मध्ये तुम्हाला मॅन्युफॅक्चर मध्ये आणलेलं आहे यशोभूमी कंपनीमध्ये साडी.
मिनिमम पार्सल कितने का?
मिनिमम पार्सल फक्त 15 ते 20 हजार पर्यंत तुम्हाला भेटणार आहे. कमीत कमी तुम्हाला पाहिजे तर बघा, छोटं पार्सल पाहिजे तर छोटं पार्सल तुमच्या समोर आहे. पार्सल आता पॅकिंग चालूच आहे याच्यामध्ये. तेच तुम्हाला दाखवणार आहे की आता नवीन जी क्वालिटी आलेली आहे 250 ते 200 म्हणजे 300च्या आतमध्ये तुम्हाला जी क्वालिटी भेटणार आहे, बेस्ट प्रिंटेड मध्ये भेटणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा,
मतलब रेगुलर बेस वाली जो चलती रहे ऐसी साड़ियाँ।
हा हे बघा साडी तुम्ही बघू शकता, नाव बघा, स्टिकर वगैरे बघू शकता, पट्टा तुम्ही जरीच्या लाइनिंग येणार, प्रिंट तुम्ही बघू शकता सगळ्यांमध्ये, फोटोज तुम्ही बघू शकता.
ब्रासो के।
हे बघा, हे कलर येणार सगळ्यांमध्ये.
अरे वाह, कलर भी प्यारे प्यारे।
हे बघा, हे कलर येणार, हा सगळे कलर रनिंग येणार आहे तुम्हाला. 6-6 पिक्चर सेट येणार, कलर चार्ट तुम्हाला. डिझाईन फक्त एवढीच नाही, भरपूर डिझाईन जे तुम्ही जे सोचत आहे त्याच्यातून मग 10 पट डिझाईन तुम्हाला भेटणार आहे.
और
डिझाईन हे बघा, दुसरी क्वालिटी तुम्हाला सांगतो, बांधणी क्वालिटी मध्ये ना, बांधणीमध्ये फ्लावर येणार तुम्हाला. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जे आता नवीन याच्यामध्ये आले, प्लस याच्यामध्ये लेस मध्ये तुम्हाला सिरोस्की येणार आहे. सिरोस्की जे काम येणार आहे ते पूर्ण लाजवाब याच्या येणार आहे. हे बघा, मार्केटमध्ये पूर्ण धमाल मिसळून देणार ही क्वालिटी जी नवीन आता आलेली आहे.
ये देखो,
हे बघा, प्रिंट लूज प्रिंट मध्ये भरपूर होते, जे होते भरपूर होणार होते, पण आता काही नवीन आणलेलं आहे जी कस्टमरची डिमांड होती.
प्रिंट के साथ थोड़ा फैंसी टचअप भी हो गया है ना।
हा हे बघा,
ओके, अगली वैरायटी देखते हैं। यहाँ पे अगर आपको वीडियो कॉल करना हो तो वो सबसे बेस्ट रहेगा, वीडियो कॉल करके बिंदास।
हा व्हिडिओ कॉल सगळ्यासून बेस्ट आहे. जर तुम्ही इकडे येतात ते सगळ्यासून अजून बेस्ट आहे. हे बघा, डिझाईन तुम्ही बघू शकता, बॉर्डरचं काम बघा.
ये देखो,
हे बघा पट्टा आणि डिझाईनची गोष्ट करतो. हे बघा, पूर्ण साडी भरलेली येणार तुम्हाला.
पूरी साड़ी प्रिंटेड। और खाली आप जो प्रिंट देख रहे हो ना, वो प्रिंट नहीं है। एक सेकंड है भैया, मैं थोड़ा दिखा देता हूँ।
हा हे दाखवून द्या.
ये साथ में
हे बघा, हे जरीचे हे पुन्हा असं नाही निघून जाणार, निघणार नाही.
मिल जरी आने वाली है।
हा हे बघा, ब्लाऊज पण तुम्हाला रनिंग भेटणार आहे. असं पण नाही की बँगलोर सिल्कवाला भेटणार आहे. कस्टमर म्हणता की आम्हाला नाही, ब्लाऊज सोबतच येणार पण डिझाईन वेगळी येणार तुम्हाला त्याच्यामध्ये.
ओके ओके, डिफरेंट हो गया है।
हे बघा, याचे पण कलर तुम्ही बघू शकता, सगळ्यांमध्ये कलर तुम्हाला असं वेगवेगळे येणार आहे तुम्हाला. हे बघा, 6 पीसचा कलर चार्ट मानून चला तुम्ही.
6 6 5 5 4 4 ऐसा सेट आ जाएगा।
अजून एक नवीन मध्ये जे ब्लॅक आणि याच्यामध्ये कलरिंग मध्ये पाहिजे तर ब्लॅक कलरिंग मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
ये देखो, आज का टोटल प्रिंट प्लस फैंसी का कंबाइंड कॉम्बो रहेगा आपके लिए।
हे बघा, हा जे तुम्ही मार्केटमध्ये विक्री करणार ना, आरामाने 550 600 पर्यंत विक्री होणार आहे. आणि स्टार्टिंग प्राइस, हा स्टार्टिंग प्राइस याची 265 पासून स्टार्टिंग आहे, 350 400 पर्यंत तुम्हाला भेटणार आहे.
क्वालिटी भी बढ़िया आएगी ना।
तुम्ही क्वालिटी बघू शकता. हे बघा, ब्लॅक याच्यामध्ये बॉर्डर तुम्हाला लेस पट्टी जे पण आहे हे ब्लॅकच येणार, सिरोस्की गोल्ड याच्यामध्ये येणार. प्रिंट तुम्ही बघू शकता, प्रिंटेड याच्यामध्ये कलर जो तुम्हाला दाखवणार ना, हे बघा कलर पूर्ण युनिक आहे. हे बघा, असं फोटो मध्ये जसं आहे सेम येणार, ब्लाऊज असं येणार तुम्हाला.
ओके, ब्लाउज ऐसा आ जाएगा।
ब्लाऊज पण पुरा युनिक येणार आहे बघा ब्लॅक मध्ये. आणि जे बंदा की बांधणीमध्ये पाहायला आम्हाला बांधणीमध्ये कलरफुल पाहायला, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर चालणारी क्वालिटी आहे. हे बघा,
ये देखो, सुपर हिट डिजाइन बंदेज में, ऐसी यूनिक पैटर्न में।
हा भरपूर डिझाईन आहे. हे तुम्ही बघू शकता, डिझाईन भरपूर याच्यामध्ये. हे बघा, डिझाईनची कमी नाही आपल्यापाशी. तुम्हाला फक्त एक सॅम्पल दाखवतोय. याच्यामध्ये पण एक एक क्वालिटीमध्ये तुम्हाला 10 ते 15 डिझाईन भेटणार आहे. हे बघा
मस्त है रे डिजाइन तो सच में।
डिझाईनची क्वालिटी.
और बाकी ये फ्लावर वाला तो और भी तगड़ा हो गया।
हे बघा फ्लावर आलं, मल्टी फ्लावर याच्यामध्ये. हे बघा एकच कलर नाही, 3-4 कलर मिळून तुम्हाला फ्लावर येणार याच्यामध्ये. हे बघा कलर चार्ट तुम्ही बघू शकता.
तो ये एक एक नमूना दिखा रहे हैं खाली बस।
हे फक्त सॅम्पल दाखवतो तुम्हाला, माल तर अजून भरपूर आहे. पाठीमागे लूज प्रिंट वाला आहे, लेस मध्ये काही नवीन अपडेट आलं तर तो तुमच्यासाठी आणलेलं आहे. एक तर अजून ही साडी बघा तुम्ही फक्त, कलर पण प्यार आहे.
ये देखो अगली वैरायटी देखते हैं।
हे बघा खूप छान छान कलर आहे.
और ऐसा भी नहीं है कि खाली आपको इसी तरह का कलेक्शन का पार्सल बनवाना है, मजबूरी नहीं है कोई, अलग अलग डिजाइन लो, सब में अलग अलग वैरायटी।
हे फक्त तुम्हाला अलग अलग करून पण घ्यायचे ते पण भेटू शकतं. जर तुम्हाला एकच डिझाईन मध्ये पार्सल करायचं ते पण करू शकता तुम्ही. पार्सल टू पार्सल आपल्या याच्यामध्ये जाता राहतं, क्वांटिटी वगैरे सगळं एक एक डिझाईन मध्ये.
ये देखो ऐसा एक एक डिजाइन में पार्सल निकलते हैं यहाँ पे तो।
हा हे बघा ही साडी तुम्ही बघू शकता. हे बघा ही साडीची डिझाईन बघा फक्त तुम्ही, साडीची डिझाईन म्हणजे भरपूर छान आहे.
ये देखो भैया, हाँ हाँ क्या बात,
हे बघा जर तुम्हाला वाटलं की तुम्हाला हीच डिझाईन पाहिजे तुम्ही स्क्रीनशॉट काढा, तसं नाही वाटत आहे. हे नाव तुम्ही बघू शकता, नाव तर असं लिहिलेलं आहे, जे पण नाव आहे, डिझाईन नंबर पण लिहिलेले आहे, सगळं तुम्हाला ओके येणार याच्यामध्ये.
ये ब्रास,
कलर पूर्ण छान आहे याच्यामध्ये. बघा
ये सब कलर्स आ जाएंगे ना।
जर तुम्ही क्वालिटी बघणार तर असं मार्केटमध्ये होलसेलमध्ये फक्त प्राइस किती 350 पर्यंत विक्री आहे. हेच तुम्ही रिटेलमध्ये विक्री करणार तर 550 रुपयाला आहे. आणि इकडे फक्त तुम्हाला 265 पर्यंत स्टार्टिंग आहे, 280, 250 जे पण आहे, मतलब स्टार्टिंग प्राइसच्या हिशोबाने तुम्हाला सगळं भेटणार आहे. असं नाही की हेवी आहे.
ओके, अगली वैरायटी ये देखो, ये एक और ऐसे अलग अलग कैटलॉग।
हे बघा, हे बघा
और आज का नोटिस किया होगा सब जिपर के अंदर दे दिया आपको पाउच।
पूर्ण जिपर फॅन्सी याच्यामध्ये आणलेलं आहे तुमच्यासाठी. हे बघा पूर्ण जिपर पॅकिंग आहे याच्यामध्ये साडी. आणि थैलीमध्ये होतं, कस्टमरची डिमांड होती की आम्हाला जिपर मध्ये पाहिजे तर तुम्हाला जिपर मध्ये आणलेलं आहे, ते पण कमी प्राइस मध्ये. असं नाही की हेवी मध्ये, हेवी मध्ये तर ऑलरेडी भेटणार, पण तुम्हाला कमी प्राइस मध्ये जे जिपर पॅकिंग आहे ते तुम्हाला ते पण आणलेलं आहे. ही डिझाईन तुम्ही बघू शकता लास्ट वाली, फिनिशिंग वगैरे एकदम टकाटक आहे.
अब ये देखो,
हे बघा
और नोटिस करना कि बॉर्डर जो है किसी में ऐसा दिया हुआ है, किसी में ऐसा दिया हुआ है,
सगळ्यांमध्ये वेगवेगळे, एक सारखे कोणती बॉर्डर नाही आहे. हे तुम्ही बॉर्डर बघू शकता. हे बघा हे सिल्वर आहे, ज्याच्यामध्ये गोल्ड पाहिजे तर गोल्ड भेटणार तुम्हाला. कलर पण वेगळे आहे.
अलग अलग पैटर्न।
हे बघा फ्लावर तुम्ही बघू शकता, हे कलर आहे, फ्लावरचे कलर तुम्हाला वेगळे येणार तुम्हाला. हे कलर तुम्ही बघा.
ये देखो भाई यार,
अजून जास्त जानकारी पाहिजे तुम्हाला तर तुम्ही डायरेक्ट नंबर, स्क्रीनवर नंबर आहे, स्क्रीनवर नंबर तर डायरेक्ट कॉल करा तुम्ही. जे पण आहे तुम्हाला पूर्ण डिटेल्स भेटणार आहे. मेसेज करा, कॉल करा, फोटोज पण तुम्हाला रेट सोबत येणार. जर तुम्हाला नाही समजत तर तुम्ही व्हिडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉल पण तुम्हाला पूर्ण दाखवण्यात येणार. आणि तुम्ही Surat येत आहे तर Udhna BRC मध्ये या तुम्ही, महाराष्ट्र काय दूर नाही आहे, महाराष्ट्रामध्ये तुम्ही रात्री बसणार, सकाळी तुम्ही हजर होऊन जाणार. आणि एवढं सांगतो तुम्हाला, कुठं पण जा, स्वतःने याच्यात परचेस करा तुम्ही जे पण खरेदारी करताय, कारण की फ्रॉड भरपूर ठिकाणी होत आहे. म्हणता की आमच्या मॅन्युफॅक्चर आहे, मॅन्युफॅक्चर म्हणजे तुम्ही लाईव्ह बघताय ते मॅन्युफॅक्चर आहे. आणि तुम्हाला एक धमाकेदार जे ऑफरची गोष्ट आहे ते सांगतोय, पुढच्या जे नवीन वर्षाची सुरुवात आहे मकर संक्रांत येणार आहे, तिथपर्यंत जर तुम्ही 50,000च्या ऑनलाईन ऑर्डर करताय, इकडे तुम्ही 50,000च्या घेताय तर तुम्हाला ट्रान्सपोर्ट चार्जेस जे पण आहे फ्री भेटणार आहे.
कोई पैसा नहीं लगेगा उसका।
पैसा नाही भेटणार. ट्रान्सपोर्टमध्ये चार्ज ते 500 असो, 1000 असो, 1500 असो, तर तुम्हाला चार्ज आम्ही देणार आहे. ते तुम्हाला फक्त मकर संक्रांतपर्यंत, तिथपर्यंत तुम्ही ऑर्डर फटाफट करू शकता. आणि डिझाईन भरपूर आहे आपल्यापाशी, हे तर तुम्हाला फक्त डेमो दाखवलाय, पूर्ण दाखवू शकता.
वीडियो कॉल करके देखो बिंदास।
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जसं की तुम्हाला नवीन नवीन अपडेट येत राहणार. लाईक करा, शेअर पण करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.